भेट तिची आठवावी. आई जाते तेव्हा रडू नये पोरी, गळा भेट तिची आठवावी. आई जाते तेव्हा सरते माहेर, उरते सासर संध्याकाळी. आई जाते तेव्हा गळतो मोहोर, आई जाते तेव्हा गळतो मोहोर, उरे सुन्न झाड सायंकाळी. आई जाते तेव्हा कोमेजते फूल, रोप गंधाविण रानोमाळ. आई जाते तेव्हा खिळतो आनंद, शिल्लक आकांत उरी पोटी. आई जाते तेव्हा सुने भवताल, चाले फक्त श्वास देहानंदी. आई जाते तेव्हा कोसळे डोंगर, आई जाते तेव्हा कोसळे डोंगर, मन सैर भैर उदासीन. आई जाते तेव्हा हाती फक्त टाळ, सरतो गजर मनातील. आई जाते तेव्हा आठवांचे भाळ, शिल्लक करात कायमचे. आई जाते तेव्हा डोळ्यातील गंगा, धावते आंधळी कासावीस. आई जाते तेव्हा हाती उरे शून्य, आई जाते तेव्हा हाती उरे शून्य, भोवती वैभव काडीमोल. आई जाते तेव्हा कसले जगणे, सूर भैरवीचे सदोदित. आई जाते तेव्हा होत्याचे नव्हते, आई जाते तेव्हा होत्याचे नव्हते, सारेच संपते क्षणार्धात. पण आई जाते तेव्हा रडू नये पोर, गळा भेट तिची आठवावी.